सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
शिंदखेडा नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीत बिघाडी झाली असून तिघही पक्षांकडून आपला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर करण्यात आलाय. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून कलावती माळी यांचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला असून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रवक्ते सूरज चव्हाण यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलाय. शिंदखेडा नगरपंचायतीत आमची मैत्रीपूर्ण लढत होत नसून आम्ही विरोधात या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केला असून आमचा विजय निश्चित असल्याची प्रतिक्रिया यावेळी सूरज चव्हाण यांनी व्यक्त केली आहे.
म्हणून एकत्र जरी असलो तर आमच्या पक्ष नेतृत्वाने किंवा भारतीय जनता पार्टीच्या पक्ष नेतृत्वाने स्थानिक पातळीवर निर्णय घेण्याचे पूर्ण अधिकार त्या ठिकाणी तिथल्या पदाधिकाऱ्यांना दिले गेले होते. आज या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टीसोबत युती करण्याचं ठरवलं होतं, पण कुठेतरी त्यांच्याही पक्षातल्या पदाधिकाऱ्यांना वाटलं की आपल्याला जास्तीत जास्त न्याय भेटला पाहिजे, आमच्याही पक्षातल्या पदाधिकाऱ्यांना वाटलं की आपल्याला जास्तीत जास्त न्याय भेटला पाहिजे, परंतु त्या ठिकाणी आमचं कुठंतरी मनोमिलन न झाल्यामुळे या ठिकाणी स्वतंत्र पॅनल त्या ठिकाणी होतंय. आज राज्यामध्ये जरी युती असली तर या ठिकाणी आम्ही स्वतंत्र एकमेकाच्या विरोधात लढतोय आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की या नगरपंचायतीमध्ये
सर्व उमेदवारांनी सुद्धा बाहेर थांबायचं आहे. नाव पुकारल्यावर मध्ये या.
या नगरपंचायतीमध्ये ज्या पद्धतीनं गेली पंधरा वर्ष
सर्व उमेदवार आणि सूचक आपण सुद्धा बाहेर थांबा. अशी गर्दी होईल तर काम करायला अवघड जाईल.
आर गेली पंधरा वर्ष या नगरपंचायतीमध्ये ज्या पद्धतीने विकास कामं थांबलेले आहेत, त्या विकासाचा गाडा अधिक गतीनं पुढे घेऊन जाण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची टीम ही मैदानात उतरली आहे. अजितदादाच्या नेतृत्वात या ठिकाणी कलावतीताई आमचं नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून आहेत आणि पुढच्या काळामध्ये या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम त्या करतील.
आशाबाई मराठे यांनी मध्ये यायचं आहे. आशाबाई.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, Dhule.